आणि ते पूर्ण झालं नसेल तर वचन भंगाचं महत्व पातक आणि लाजीरवाणं जीवन हे मुखकमल मला जगाला दाखवायचं नाही. याच्यासाठी माझा अखेरचा निर्णय, माझं हे महादानी मस्तक माझ्या.
कोणता? तुम्ही काय करण्यासाठी तत्पर होताय? यावेळी आपलं मस्तक धडापासून वेगळं करण्याचा निर्णय घेतला.
हो,
माफ करा स्वामी, मला
महाराणी हेमांग, महाराणी श्यामला,
माफ करा स्वामी.
जिनं माझ्या संसारात सप्तपदी चालून लक्ष्मीच्या पावलानं पदार्पण केलं, ती जर का माझ्या मतात सहमत नसेल तर या जगात मी जगून तरी काय करू? उदय माथ्यानं जगण्याचा अधिकार मला नाही आणि म्हणूनच हा मी निर्णय घेतलाय. माझा मार्ग नको.
मार्ग एकाच गोष्टीसाठी अडवते. जर का मला सांगा हो, हा हिरवा चुडा परिधान केला हा कुणाच्या नावचा असेल तर आपल्या नाव. हे मनी मंगळसूत्र हे सुद्धा आपल्या नाव. मग मला सांगा, जर का या जगात तुम्ही नसाल तर या श्यामलेला कोण विचारणार?
श्यामला,
कोण विचारणार?
श्यामला, मला क्षमा कर. या जगात अभाग्याचा मी पती आहे.
नाही,
लग्नाची हळद वाळलेली नसताना सुद्धा आज एका इच्छे इच्छुकाच्या इच्छा प्रित्यर्थ आज त्यांच्या व्याधी बरा कर बऱ्या करण्यासाठी आज त्यांच्या समवेत जाण्याची वेळ तुझ्यावरती आली.
चिंता करू नका, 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 माझी क्षमा मागू नका.
याबद्दल मला क्षमा.
कारण आपलं कर्तव्य आहे. आपण एक राजकर्ते आहात, एवढंच नव्हे तर आपली महाराणी म्हणून पदार्पण केले ना, सुखदुःखाची वाटेकरण मी सुद्धा आहे. तुमची इच्छा त्यांच्यासोबत जाण्याची आहे, नक्कीच जाते मी, चिंता करू
हो, जोवर त्यांचा आजार बरा होत नाही, हा कुष्ठ दूर होत नाही, तोपर्यंत या देहाची सेवा शुश्रूषा तुला करायची आहे, औषधी लेपन तुला करायचे.
नक्कीच.
तेव्हा माझ्या विनंतीला मान देऊन जा म्हणतोय, या विप्रां समवेत जाण्यासाठी प्रवृत्त हो.
थांब.
काढवीत आहात म्हणजे
नकोय मला तुझं हे, कारण राजा तू इच्छा माझी पूर्ण करतोयस. अरे दारी आलेल्या याचकाची इच्छा पूर्ण करताना मनाचा आनंद, मनाचा चेहऱ्यावरच हास्य असायला. अरे तू दान देतोय, ती इच्छा माझी पूर्ण करतोय. त्या नेत्राकडे पाहिल्यानंतर तुझ्या नेत्रातून भळभळा भळभळा अश्रू वाहते. अरे मनावर ओझ ठेवून माझी इच्छा न कर.
ब्राह्मणश्रेष्ठ थांबा, ब्राह्मणश्रेष्ठ थांबा, नका जाऊ.
नाही विप्रराज, थांबा म्हणतोय. आपली इच्छा पूर्ण करत असताना राजा शुभांग रडतोय असं आपण म्हणता आहात, पण हे दुःखाश्रू नाही तो. देवाची सेवा करत असताना, परमेश्वराची भक्ती करत असताना आज एका याचकाच्या इच्छा पूर्तीसाठी माझी भार्या जाते, त्या कामी माझ्या भारीचा देव आज खर्ची घातला जातोय आणि मी मात्र त्या कामी येतच नाही. याच गोष्टीचं दुःख मला झालंय.
म्हणजे तुझा देह सार्थकी लागत नाही म्हणून तू दुःखी होतोय.
होय
धन्य राजा, कोण तुझी लीला खरोखरच. अरे माणसाच्या मनाचा मोठेपणा जाणण्याची तुझ्यात जी शक्ती आहे ती पाहून मला फार बरं येतो.
विप्रराज, माझ्या लग्नाच्या पत्नीला आपल्या हाती मी सुपूर्त करतोय केवळ आपल्या सेवेसाठी, आपल्या व्याधीसाठी. पण हे करत असताना काही क्षण मी माणूस आहे, माणसाचं हृदय सुद्धा तिळ तिळ तुटलं जात आहे. पण ते कोणत्या तऱ्हेने माहितीये का? आज माझ्या भार्येला तुमच्या स्वाधीन एक श्रेष्ठ व्यक्ती म्हणून बापाप्रमाणे समजून आज तुम्हाला मी बहाल करतोय.
राहू दे चालू. जागे आहेत ते. चालू आहे, फोन उचललाय.
आणि ते कोणत्या तऱ्हेनं माहितीये का? विप्रराज ऐका, या विप्राच्या
जागे आहेत ते. फोन उचललाय ना? फोन उचललाय मग जागे आहेत.
करी तुला, या विप्राच्या, या विप्राच्या, या विप्राच्या करी तुला
गावची आठवण आली का? थंडी लागली? अजून कमी लागली आहे.
आज गडे त्रिधडे
आम्ही गोंधळाला जातो ना, हे तर कायच नाही, याच्यापेक्षा थंडी लागते.
जाई तू या सम पुसुनी लोचने,
वा राजा वा, धन्य तू.
जाई तू या सम, जाई तू या सम, जाई तू या सम पुसुनी लोचने, अश्रु जले भरलेले या विप्राच्या करी तुला, या विप्राच्या, या विप्राच्या, या विप्राच्या करी
अरे आई घालायला पण नाही सोडणार तुला.
माझ्याकडे
स्वामी.
राजा, तुझी भार्या म्हणजे मला माझ्या कन्ये समान आहे. माझ्या बाळे समान मी तिचा सांभाळ करीन. माझा रोग बरा झाल्यानंतर
विप्रराज.
तुझी भार्या पुनश्च तुझ्या या राजप्रसादी येईल असं मी तुला वचन.